नमस्कार मित्रांनो, मी आनंद राजाध्यक्ष आणि तुम्ही बघत आहात माझं यूट्यूब चॅनल आपली बाजू, जी कोणीतरी लावून धरायलाच पाहिजे म्हणून सध्या मी करतो आहे. चॅनल नवीनच आहे, त्यामुळे चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर एक विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी माणसाला आवडणारी गोष्ट आहे सबस्क्राईब करणं, चकटफू आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, थोडासा माझा त्याच्याने फायदा होऊ शकतो, त्याला काय तुम्हाला पैसे लागत नाहीत. चॅनल वाढायला मदत होईल आणि मला असे व्हिडिओ करायला अधिक हुरूप येईल, तर प्लीज एवढं करा. आणि चला विषयावर वळू आपण. विषय बघून जर तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की बाबा israel काय म्हणते, जगा आणि जगू द्या, एवढी माणसं मारली, 40-50 हजार माणसं, 40-1 हजार माणसं तर झाली मारून आत्तापर्यंत. आणि आता हे लेबनॉनमध्ये हिजबुल्लाच्या लोकांनी पेजर फोडले, आणखीन काय काय फोडलं, म्हणजे अंडी फोडली वगैरे म्हणतात लोकं, पण ते ठीक आहे. तर पेजर फोडले, वॉकी टॉकी फोडले, अजून काय काय फोडतायत आणि लोकं मरतायत एवढी. आणि मी कसं काय म्हणतोय की बा जगा आणि जगू द्या म्हणतायत म्हणून, हाच मुद्दा आहे. काय ना, हा संदेश जो आहे ना, कुठचाही संदेश जो असतो ना, तो समजेल अशा भाषेत द्यावा लागतो, मगच तो समजला जातो. कारण जेव्हा ते म्हणतात ना, हे त्यांचे जे शत्रू आहेत, जे आपल्याशीही शत्रुत्व करतात, इस्लाम, जेव्हा ते म्हणतात Islam is a religion of peace, पण पीस येतो कधी? It's a peace of the graveyard. किंवा जर तुम्हाला म्हणजे कम्प्लिटली तुम्हाला ठेचलं असेल आणि तुम्हाला म्हणजे उठण्याचं त्राण नसेल, मगच ते म्हणतात की it's a religion of peace, तुम्ही शांत राहा. त्यांना जर पीसची तशी भाषा समजते तर त्यांना समजेल अशा भाषेतच इस्रायलनी त्यांना उत्तर दिलं आहे की जगा आणि जगू द्या. आणि खरं तर इस्रायलचं तेच म्हणणं आहे की बाबा नो, बस झालं, आम्ही काय करू शकतो, म्हणजे तुम्ही आम्हाला कुठपर्यंत, तुम्ही आम्हाला मतलब काय म्हणतात ते, तुम्ही आम्हाला कुठपर्यंत ढकलत नेलं आहे, आता कडेलोटापर्यंत जाऊ नका. आम्ही म्हणजे या इकडनं आम्ही काय करू शकतो हे तुम्हाला दाखवतो, कुठपर्यंत मार खाणार. म्हणजे झालं आहे काय की आधी फक्त एक गाझन्स मरत होते, पॅलेस्टिनियन्स मरत होते, आणि पॅलेस्टिनियनना सगळेजणांना फक्त म्हणजे पाकिस्तानानं जसं भारताचा विनाश करण्यासाठी दुनिया पैसे देतं, तसं पॅलेस्टिनियन्सना दुनिया त्यासाठी पैसे देते भारताचा आम्ही इस्रायलचा विनाश करायला. त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ करीन मी, म्हणजे ते त्यांची जी श्रद्धा, त्यांचा जो अंधविश्वास आहे त्याच्यावर पण वेगळा एक व्हिडिओ करू. तिथे इथे तर फक्त मी थोडासा ओझरता उल्लेख करून जाणार आहे की त्या गोष्टीचा, पण त्यांना त्यासाठी पैसे मिळतात.
आता त्यांची तर इस्रायलनी त्यांना ठेचलं बऱ्यापैकी, नांगी त्यांची बऱ्यापैकी ठेचलेली आहे. आणि आता जे आहेत म्हणजे आता हिजबुल्ला जे आहेत म्हणजे लेबनॉनमधून ते इराणचे हस्तक आहेत. इराणमध्ये सुद्धा इस्रायलनी एक काम करून दाखवलं, हानियेला मारला तिकडे. पण म्हणजे त्यांना इन जनरल सगळ्यांना कळवलं. आणि झालं काय की israel खरं तर कोणाचा शत्रू नाही आहे, सगळ्या मुस्लिमांनी israel विरुद्ध शत्रुत्व घेतलेलं आहे. हे मी म्हणजे जे जे इस्रायलशी लढतायत ना, जे जे इस्रायलला शत्रू म्हणतायत ते सगळे मुसलमान आहेत. म्हणजे israel नष्ट होणं आवश्यक आहे जे म्हणतायत ते सगळे मुसलमान आहेत. आणि ते का म्हणतायत? कारण कुराण नाही, हदीस आहे. हदीस दोघात फरक असतो, लक्षात ठेवा. एक हदीस आहे सही बुखारी, जिला मुसलमान लोक कुराणाच्या खालोखाल विश्वसनीय मानतात. ठीक आहे. तर त्याच्यात असं म्हटलेलं आहे, मी नंबर सांगतो तुम्हाला, सही बुखारी 2925, 2925 नंबर बघून घ्या, ज्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की बा आखिरत, आता ह्या लोकांना काय ना आखिरत हा म्हणतात तसं त्यांचा ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर आहे. आखिरत म्हणजे सगळं ते जे काय करतात ते सगळं आखिरतसाठी, कारण त्याच्यानंतरच त्यांचं आयुष्य सुरू होणार असं ते मानतात, अशी त्यांची श्रद्धा आहे. आपली अशी श्रद्धा असेल तर सगळ्यांनी श्याम मानव वगैरे सगळे आपल्याला अंधश्रद्धा अंधश्रद्धा करून चावून खाल्लं असतं त्यांनी, तिथे त्यांचा आवाज गायब होतो. ठीक आहे, असो खांद्यावरून डोकं गायब होण्याची भीती असल्यानंतर मग त्यांचा आवाज गायब होणारच आहे, असो. पण गोष्ट अशी आहे की त्याच्या खातीर ते म्हणतात की मी त्याच्यात म्हटलं आहे की अखेरात तेव्हाच येईल तो की जेव्हा प्रलय त्यांच्या दृष्टीने, का जे काय म्हणाल ते आपल्या दृष्टीने प्रलय म्हणतात, ते काय अखेरत म्हणतात, तर तेव्हाच होईल जेव्हा शेवटचा यहुदी मारला जाईल. आणि त्यावेळेला म्हणजे अक्षरशः झाडं आणि दगड म्हणतील की बा हे मुसलमान, हे मुसलमाना इकडे ये, माझ्या पाठी हा यहुदी लपला आहे, त्याला मारून टाक. आपल्याकडे असे श्रद्धा असतात का? म्हणजे आपल्या श्रद्धांना हे सगळ्यांना अंधश्रद्धा अंधश्रद्धा म्हणून हिणवतात. आपल्या श्रद्धा अशा आहेत नाही ना. मग तेव्हा यांचे आवाज म्हणजे म्हणतात ना, कर्णाला कृष्णाने विचारलं होतं तेव्हा तुझा धर्म कुठे गेला होता, तसं यांना विचारायला पाहिजे <laughs> की हे माओ सुता किंवा हे लेनिन सुता, हे मार्क्स सुता, तेव्हा कुठे गेला होता <laughs> तुझा तर्क? आणखीन काय? तर ते असो, काय सांगणार आहे वामपंथी लोकांचं, कीड आहे असो. पण मुद्दा असा आहे की इस्रायलने केलं आहे काय? यांना एवढंच सांगितलं की बाबांनो बस झालं, आम्ही सुद्धा काय करू शकतो हे आता तुम्हाला दाखवतो. पण हे जे दुसरे लोक आहेत, आता लेबनीज म्हणजे ते हिजबुल्लाचे लोक झाले, इतर ठिकाणी हुतीज वगैरे, त्यांना सुद्धा ते दाखवत आहेत की बा ठीक आहे, कुठेही असाल, आज तुमच्या आयुष्याचा जो हिस्सा आहे, ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आम्ही अशा तऱ्हेने नष्ट करू शकतो की त्याच्याबरोबर तुम्हीही मारले जाल. आणि एक लक्षात घ्या, इस्रायलने मारले आहेत ना ते सगळे लढाऊ लोक, म्हणजे लढवय्ये लोक आहेत. अगं लढवय्ये म्हणता येणार नाही, लढणारे लोक आहेत.
सैनिक आहेत म्हणा तुम्ही, कॉम्बॅटंट्स, त्यांना योद्धा म्हणायची माझी इच्छा नाही. ते israel विरुद्ध लढणारे लोक आहेत, त्यांनाच मारले त्यांनी. कारण हे pagers वगैरे फक्त त्यांना, सगळ्या सिव्हिलियन्सना दिलेले नव्हते ना, नागरिकांना, आम नागरिकांना दिलेले नव्हते. ते जे यांच्या सैन्यात होते किंवा israel विरुद्ध लढायला ज्यांनी शस्त्र उचललं होतं त्यांनाच फक्त मिळाले होते. ते संघटनेचे सदस्य होते त्यांनाच मिळाले होते, त्यांनाच मारलेले आहे. आता ते लोक जर त्यावेळेला घरी असतील आणि त्यावेळेला इतर कोण मारलं गेलं असेल तर नाईलाज आहे. पण म्हणजे यांनी, इस्रायलनी यांच्यासारखं घरात घुसून लहान मुलांना मारलं नाही, शोधून त्यांना म्हणजे भट्टीत जाळलं नाही, बायकांचे बलात्कार केले नाहीत, म्हाताऱ्या कोताऱ्यांना टोचून मारलेलं नाही, हाल करून मारलेलं नाही. हे जसे वागले ना, यांचं जे राक्षसी नराधम वागणं होतं तसं israel यांच्याशी वागलेलं नाही आहे, हे लक्षात घ्या. बायका मुलं मेली ती कधी मेली? तुम्ही त्यांच्या आडून रॉकेट डागले तेव्हा तिथे रॉकेट आले, त्याच्यामध्ये बायका मुलं मेली. म्हणजे खरं तर आता काय म्हणणार याला, असो, पण हे असं चालतं, ठीक आहे. आपल्याला या सगळ्या गोष्टींची सवय नाही, यांच्याकडे ही गोष्ट रेग्युलर आहे, म्हणजे ऑथराइज्ड आहे म्हणतात तसं. पण हे असं आहे जे आपल्याला समजायला पाहिजे. तर इस्रायलने त्यांना खरं सांगायचं तर फक्त हाच संदेश दिलेला आहे की बाबा आता लढणं बस करा, आम्ही तुम्हाला खलास करू शकतो. हे इस्रायलने त्यांना दाखवलेलं आहे. आणि खरं तर आपलं सुद्धा तेच म्हणणं आहे ना. बघा, यांचं म्हणणं आहे की israel नष्ट झालं पाहिजे, का? यांच्या श्रद्धेपोटी, ठीक आहे. यांचं म्हणणं आहे की हिंदुस्थानवर आपलं राज्य आलं पाहिजे. यांनी कुठे धडपडे राज्य केलं आहे? अरे पाकिस्तान आणि बांगलादेश जे त्यांनी आपल्याकडनं ओरबाडून घेतलं, भारताची सगळ्यात सुंदर भूमी होती, काय भिकेला लावलं ना देश. म्हणजे खरं तर ना यांना देश भरभराटीला आणणं हे यांच्या चरित्रात नाही, यांच्या जीन्समध्ये नाही, यांच्या रक्तात नाही, यांच्या चरित्रात नाही आहे ते, उनकी फितरत नाही आहे देश भरभराटीला आणणं. त्यांना फक्त म्हणजे देशावर सत्ता चालवणं म्हणजे फक्त लोकांवर म्हणजे जे इतरांवर जुलूम करणं, त्यांना गुलाम करणं, त्यांच्या बायकांची अब्रू लुटणं, हे एवढंच त्यांना माहिती, तेवढंच त्यांना येतं, ठीक आहे. त्यामुळे का आपण का ऐकून घ्यायचं हे? कशासाठी ऐकून घ्यायचं हे? बस चला, आता आपण स्वतंत्र झालो आहोत, हे जोखड झुगारून देणं आवश्यक आहे. आणि यांना हे संदेश देणं आवश्यक आहे की आता हे चालणार नाही, तुमची श्रद्धा काही असो, आम्ही या गोष्टीला मानत नाही की आम्ही तुमचे गुलाम व्हावं किंवा तुम्ही आम्हाला नष्ट करावं. हिंदू धर्म किंवा इस्रायलीचा यहुदी धर्म जे आहे, तुम्ही तुमच्या अंधविश्वासापोटी तुम्ही या गोष्टी नष्ट करायला निघाला असाल तर आम्ही ते खपवून घेणार नाही. याला उत्तर दिलं जाईल. बस तेवढंच आहे. israel तेवढंच करते. त्यामुळे जगा आणि जगू द्या, हेच सांगितलं इस्रायलनी. ठीक आहे, चला आपली काळजी घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. आणि हा व्ह्यू पॉईंट जो आहे ना, म्हणजे हा जो दृष्टिकोन आहे तो लोकांपर्यंत जाणं आवश्यक आहे. तर प्लीज हा व्हिडिओ जरा लिंक खाली आहे इथे, ती बटन दाबा शेअरचं आणि शेअर करा. फेसबुक म्हणा, व्हॉट्सॲप म्हणा, पाहिजे तिथे शेअर करा. ठीक आहे, चला येतो मी. जय श्रीराम.